नमस्कार, योगा विथ सीमा खाडे चॅनलमध्ये मी सीमा तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला एकपादासन या आसनमध्ये होल्डिंग कसं करायचं हे मी शिकवणार आहे. याचे काही व्हेरिएशनसुद्धा आहेत, ते आपण स्टेप बाय स्टेप व्हिडिओमध्ये बघूया. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे गरजू आहेत, ज्यांना डिफिकल्टीज येतात याच्यामध्ये या आसनमध्ये होल्डिंग करण्यासाठी, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ओके, तर आता आपण योगा डेच्या दिवशी बघितलं की आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाईफ अमृता फडणवीस किंवा बाकीचे अजूनही सेलिब्रिटी आहेत ज्यांना एकपादासनमध्ये होल्डिंग करण्यासाठी डिफिकल्टीज आलेल्या आहेत. तर आपण जाणून घेऊया की काही टिप्स अँड ट्रिक काय आहेत ते याच्यामध्ये जे हे होल्डिंग करण्यासाठी आपल्याला युजफुल ठरतील. ओके, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय तर बॅलन्सिंग आणि तुमचा फोकस, कॉन्सन्ट्रेशन ह्या गोष्टी तुम्ही कशा लर्न कराल तर मी हे शिकवणार आहे. त्याच्याबरोबरच जर तुमच्या लेगची स्ट्रेंथ चांगली नसेल तर तुम्हाला पुढे लेग स्ट्रेंथ वाढवण्यासाठी कोणती आसनं युजफुल ठरतील किंवा काय एक्सरसाइज आहेत लेगचे तेही शिकवणार आहे. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया. एकपादासन याला इंग्लिशमध्ये म्हणतात वन लेग पोज. ओके, जे अडल्ट्स असतील तर त्यांनी दररोज या आसनचं प्रॅक्टिस केलं पाहिजे. ह्या आसनमुळे ज्यांची फ्लॅट फीट आहे ती रिकवर होते, त्याच्याबरोबरच छान बॅलन्सिंग होतं, फ्लॅट फीट कर्व फीटमध्ये कन्वर्ट होऊन छान बॅलन्सिंग व्हायला हेल्प करतं. त्याच्याबरोबरच आपलं फोकस, कॉन्सन्ट्रेशन वाढवतं, कारण की आपण त्या आसनमध्ये जाऊन एका स्थिर बिंदूकडे फोकस करतो, त्याच्यामुळे हे आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढवायला मदत करतं. त्याच्याबरोबरच आपले जे हार्मोन्स आहेत ते डिस्टर्ब झाले असतील तर हार्मोन्स बॅलन्समध्ये ठेवायला सुद्धा हे आसन खूप मदत करतं. चला तर व्हिडिओ आता मी पुढे कंटिन्यू करते, कसं करायचं ते स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. चलो, सुरुवातीला दोन्ही पाय जॉईन करून घ्यायचे, स्टँड स्ट्रेट म्हणजे सुरुवातीला तुम्ही स्ट्रेट उभं राहा, रिलॅक्स उभं राहा, काही प्रेशर नका घेऊ, बॉडीला रिलॅक्स ठेवा आणि त्यानंतर तुमच्या बॉडीला स्टेबल करून माइंडला आणि बॉडीला प्रिपेअर्ड करा आसनासाठी. ओके, आता बघूया आपण पुढे कसं करायचं ते. एक लेग लिफ्ट करायचा, आता उजवा किंवा डावा डिपेंड करतो तुमच्यावरती, तुम्हाला ज्या लेगने फर्स्ट करायचा आहे त्याने सुरुवात करा. लिफ्ट करायचा, त्याच्यानंतर बघू शकता उजव्या पायाचा जो सोल आहे म्हणजे तळवा आहे तो डाव्या पायाच्या गुडघ्याच्या वरती, गुडघ्यावरती नाही गुडघ्याच्या वरती प्लेस करायचा आहे. ओके, आता इथे छान ग्रीप तुमची म्हणजे पायाची पकड टाईटली ठेवा. छान पकडून झाल्यानंतर बघू शकता हा जो नी जॉईंट आहे आणि हात मी स्ट्रेट करते. आता इकडे बाहेर मी हात काढलेला आहे आउटसाईडला, तर इकडे आणि वरती एका लाईनमध्ये तुमचा पाय पाहिजे. पुढे असेल तर तुमचं बॅलन्सिंग होणार नाही, त्याच्यामुळे पायाला थोडंसं मागे पुश करायचं आहे. इथे शोल्डर लाईनला तुम्ही घेतला की छान बॅलन्सिंग होणार आहे. त्याच्याबरोबरच आता इथपर्यंत तुम्ही जाणून घेतलं की काय करायचं आहे. आता याच्यानंतर ही आपली झाली फायनल पोझिशन. याच्यामध्ये आता तुम्ही एका फिक्स गेजकडे बघा आणि जर शक्य असेल तर दोन्ही हात सावकाशपणे वरती रेज करा. छान या आसनमध्ये तुम्हाला शक्य आहे तिथपर्यंत होल्ड करा. सेकंदचा ड्युरेशन आहे तो तुमच्या डिपेंड करतो बॅलन्सिंगवरती. तुम्ही छान ह्या आसनमध्ये होल्ड करू शकत असाल तर छान याच्यामध्ये होल्ड करा. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. सावकाशपणे हात रिलीज करा, सावकाशपणे पाय रिलीज करा. ओके, आता मी दुसऱ्या साईडने रिपीट करण्या अगोदर एक गोष्ट सांगू इच्छिते की आपल्या दोन्ही पायांची जी स्ट्रेंथ आहे एकसारखी नसते, त्याच्यामुळे थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं, बॅलन्सिंगसाठी डिफिकल्टीज येऊ शकतात. पण तुम्ही रेग्युलर बेसिसवरती अभ्यास जर केला तर छान दुसऱ्या पायाची सुद्धा स्ट्रेंथ इन्हान्स होणार आहे. तर बघूया आता दुसऱ्या साईडने पण आपण रिपीट करूया. ओके, सेम जसं आपण उजवा लेग लिफ्ट केला तसा डावा लेग लिफ्ट करायचा आहे. Above the knee joint place करायचा आहे. छान पकड टाईटली ठेवायची आहे. या पायाला मागे पुश करायचा आहे. एका स्थिर पॉईंटकडे तुम्ही बघू शकता. इथे तुम्ही स्थिर व्हा अगोदर आणि त्याच्यानंतर मग एका फिक्स गेजकडे बघा. जर शक्य असेल तरच हात वरती रेज करा, जर शक्य नसेल तर इथेच ठेवा, काही हरकत नाही. सेम बेनिफिट तुम्हाला भेटणार आहे. Hold. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. सावकाशपणे हात रिलीज करा, सावकाशपणे लेग रिलीज करा. ओके, आलं लक्षात? आता हे जर तुम्हाला डिफिकल्ट जात असेल तर सेम याच पोझिशनमध्ये तुम्हाला मी लेग कुठे प्लेस करायचा हे दाखवते. तर हा आपला लेग आहे तो लिफ्ट करून लोअर लेगवरती म्हणजे काय गुडघ्याच्या खाली तुम्ही प्लेस करा. सेम इथे शोल्डर लाईनला तुमचं नी जॉईंट असलं पाहिजे आणि दोन्ही हात जे आहेत फ्रंट ऑफ the chest ठेवा.
लाईक दिस, किंवा वरती पण तुम्ही रेज करू शकता. Hold 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सावकाशपणे रिलीज करा हात, सावकाशपणे लेग रिलीज करा. तुम्हाला वाटेल की हे इझी आहे, याचे बेनिफिट आपल्याला सेम नसतील, परंतु असं काही नाही. जसं आपण फर्स्ट व्हेरिएशन केली त्या व्हेरिएशनचे जेवढे बेनिफिट आहेत सेम तुम्ही लोअर लेगवरती जेव्हा लेग प्लेस करता तर त्याचेसुद्धा तेवढेच बेनिफिट आपल्या शरीराला भेटणार आहेत. त्याच्यामुळे तुमच्या बॉडीच्या नुसार तुम्ही जावा. Listen to your body first. Okay, now do with another side. छान दोन्ही पाम जॉईन करा. एका स्थिर पॉईंटकडे बघा, तुमच्यासमोर जो स्थिर पॉईंट आहे त्याच्याकडे श्वास घेत सावकाशपणे दोन्ही हात वरती रेज करा. Hold 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सावकाशपणे हात रिलीज करा, सावकाशपणे लेग रिलीज करा. तुम्हाला याच्यातील तुम्हाला जी इझी वाटेल त्याचा तुम्ही अभ्यास रेग्युलर बेसिसवरती सुरू करा आणि तुमचे जे अनुभव आहेत ते आमच्याबरोबर कमेंटद्वारे शेअर करा. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.